नमस्कार मित्रांनो, राजकीय अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 21 जुलै सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. यासंदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही राजकीय अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. लातूरमध्ये छावा संघटनेच्या विजय घाडगे यांना अजित दादांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची मारहाण. कोकाडेंचा व्हिडिओ संदर्भात तटकरेंना निवेदन देताना छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अंगावर पत्ते फेकल्याने राडा. अजित दादांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते सूरज चव्हाण यांच्याकडून छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला मारहाण. आमच्या नेत्यांबाबत असंविधानिक भाषा वापरल्याने मारहाण केल्याचं चव्हाण यांचे स्पष्टीकरण. छावा संघटनेच्या विजयकुमार घाडगेंना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज लातूर बंदची हाक. छावाच्या बंदला मराठा क्रांती मोर्चाचा पाठिंबा. राज्यभर पडसाद उमटण्याची शक्यता. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण करणाऱ्या अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करा, अन्यथा कोर्टामध्ये जाऊ, सुप्रिया सुळे यांचा इशारा. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील 4 मंत्री नक्की घरी जाणार, पाचवा मंत्रीही गटगळ्या खाणार, संजय राऊत यांची एक्सपोज. अमित शहा लवकरच निर्णय घेणार, महाराष्ट्रामध्ये वेगवान घडामोडी घडणार, राऊत यांचा दावा. मुंबईच्या घाटकोपरमध्ये पुन्हा मराठी विरुद्ध हिंदी वाद, मराठी नाही हिंदीमध्ये बोलायचं. परप्रांतीय महिलेचा ग्राहकांना दम, महिलेच्या अरेरावीचा व्हिडिओ व्हायरल. मुंबई लोकलमधील महिलांमध्ये मराठी विरुद्ध हिंदी वाद पेटला. मुंबईमध्ये राहायचं असेल तर मराठी बोला, लोकलमध्ये महिलांचा संताप वादाचा व्हिडिओ व्हायरल. राज ठाकरेंनी मुंबईच्या भेंडी बाजारमध्ये येऊन मराठी बोलून दाखवावं, उत्तर भारतीय सेनेचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांचं राज ठाकरेंना खुले आव्हान. मराठी बोलण्यासाठी मंत्री प्रताप सरनाईक यांनी जिल्हाधिकाऱ्यांना भरला दम. महाराष्ट्रामध्ये नोकरी करायची असेल तर मराठी आलीच पाहिजे, सरनाईक यांच्याकडून मराठीसाठी आग्रह. आजपासून संसदेचे पावसाळी अधिवेशन. ऑपरेशन सिंदूर, भारत पाक युद्धबंदीवरून गोंधळाची शक्यता. पंतप्रधानांनी उत्तर देण्यावर विरोधक ठाम. बिहारमधील मतदार यादी पुनर्रचनेचा मुद्दाही गाजणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गडचिरोली जिल्ह्यात 40 लाख वृक्ष लागवड मोहिमेचा शुभारंभ. 22 जुलैपासून वृक्ष लागवड पंधरवाडा, 1 कोटी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट. श्रावण महिना अवघ्या 4 दिवसांवर असताना भाज्यांचे दर कडाडले. भेंडी, गवार, वांगी, दुधी भोपळ्यासह बहुतांश भाज्यांचे दर 100 पार, गृहिणींचे बजेट कोलमडलं. श्रावण सुरू होण्याआधी 4 दिवसात मासळीचे दरही गगनाला. सुरमई, पापलेट, बोंबील, कोळंबी, वाम आदींच्या तुलनेत 150 ते 200 रुपयाने महागले. मासे प्रेमींची मात्र हिरमोड. मुंबईमध्ये आजपासून मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज. पुढील 4 दिवस येलो अलर्ट जारी, तर कोकण किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट. विदर्भातही पावसाचं कमबॅक होणार. जुलैचा तिसरा आठवडा संपला तरी मराठवाड्यात दमदार पावसाची प्रतीक्षा. सरासरीच्या तुलनेत यंदा 32% कमी पाऊस. जायकवाडी सोडता इतर सर्व धरणात ठणठणाट.